नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus V M YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. आता हा नवीन व्हिडिओ लगेच करण्याचं कारण म्हणजे टीव्ही नाईनवर एक बातमी आली होती की बदलापूर प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचं एन्काऊंटर करण्यात आलं. सर्वांना माहिती होतं, ह्यापूर्वी आम्ही दोन व्हिडिओ केले होते. पहिल्या व्हिडिओमध्ये पूर्ण प्रकरणाची माहिती दिली होती, दुसऱ्या व्हिडिओमध्ये डॉक्टर गोविलकर सर यांचा इंटरव्ह्यू घेतलेला आणि आज आपण akshay shinde encounter प्रकरणाबद्दल माहिती घेणार आहोत. नेमकं प्रकरण काय हे जाणून घेणार आहोत. आणि हा व्हिडिओमध्ये आपण जसे जसे आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून जी बातमी समजली त्या बातमीच्या आधारे आपण ह्या व्हिडिओमध्ये विश्लेषण करणार आहोत. तर सर्वांना माहिती आहे की बदलापूरमधील आदर्श शाळेत हा प्रकार घडला होता. आदर्श शाळेतल्या त्या दोन चिमुरडींवर अमानुष असे अत्याचार करण्यात आले होते. अक्षय शिंदे ह्या तरुणाने अत्याचार केले होते. जवळजवळ इकडे तो अठरा दिवसच झाले होते इकडे येऊन आणि त्याच्यानंतर अमानुष असे अत्याचार केले होते. त्याची दोन लग्न झालेली आहेत, दुसरी बायको गर्भवती होती असं देखील समजलंय. दोन्हीच्या दोन्ही बायकांना सोडलेलं आहे. आणि हे प्रकरण म्हणजे इतकं बॅकग्राऊंड खराब असून देखील शाळेने त्याची कोणतीही चौकशी न करता मानसिक रुग्ण आहे असं देखील बोलत बोललं जातंय. मग मानसिक रुग्ण ह्याला कामावर कसं ठेवलं हा एक प्रश्नचिन्ह आपल्याला उत्पन्न होतं. आणि त्याच्यानंतर सर्वांना माहिती आहे की बदलापूरमध्ये काय झालं. बदलापूरमध्ये बदलापूर कधीच शांत नव्हतं. बदलापूरमध्ये शांत कधीच इतकं शांत नव्हतं बदलापूर, कारण त्या घटनेनंतर बदलापूर अक्षरशः शांत झालं. कारण प्रकारच असा घडला होता, निंदनीय असा प्रकार होता. आंदोलन इतक्या मोठ्या प्रमाणात घडू शकतं असा अंदाज कुणीच लावला नव्हता. आंदोलन झालं, थोडे दिवस त्याचे पडसाद उमटत होते, नंतर हळूहळू बदलापूर स्थिरस्थावर होत गेलं. पण प्रकरण, त्या प्रकरणातला मुख्य आरोपी, त्यांच्या जबानी, त्या मुलींची जबाब जबानी ही घेण्यात आली आणि त्याच्यानंतर त्याच्यावर खटला चालू होता. काल परवाची न्यूज होती डेली हंटवर. डेली हंटवर अशी बातमी आली होती की अक्षय शिंदेने आपले गुन्हे कबूल केलेत आणि ज्या पीडितांवर अमानुष असा अत्याचार झाला त्यांनी अक्षय शिंदेला ओळखलेले आहे. हे समजलं. अक्षय शिंदेला ओळखलेले म्हणजेच एक प्रोसिजर असते कोर्टाची की तिकडे जेव्हा आपण जबानी देतो तेव्हाच जो खटला असतो तो पुढे जातो. हा खटला प्रसिद्ध असे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी घेतला होता. यांच्याकडे केस चालू होती. असीम सरोदे देखील त्या केसवर काम करत होते आणि अचानक असं समजतं की मुंब्रा कळव्याच्या दरम्यान त्याला घेऊन जात असताना त्याने पोलिसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, बंदुकी बंदूक हिसकावून त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि मा पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी त्याचा एन्काउंटर केला. त्याच्यानंतर पुन्हा विरोधक बरळायला सुरू सुरू झाले, कारण आधी जे लोक बोलत होते की फाशी द्या फाशी द्या आणि त्याच्यानंतर आत्ता जर असं झालंय तरी सुद्धा ते लोक बोलतायत. पण कृपया करून ह्याच्यात कोणत्याही प्रकारे राजकारण करू नका, कारण तुम्ही बोलताय की न्यायाने त्याच्यावर खटला चालू होता तर न्यायाने त्याला हे केलं पाहिजे होतं, पण पण तुम्हीच बोलत होते की त्याला फाशी द्या, असं करा तसं करा, मग आत्ता तुम्ही परत विरोध का करताय? हा एक प्रश्न एका सामान्य नागरिकाला पडू शकतो. कारण चांगलं केलं किंवा वाईट केलं हा वेगळा प्रश्न आहे, कारण न्यायालयाच्या पुढे कुणीच नाहीये. ही जर घटना घडली आहे, ही कशी घडली, काय घडली आहे, ही लवकरच चौकशीमध्ये समजेल, कारण गृहमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले, नेमकं एन्काउंटर कसं झालं, काय झालं, त्याबद्दल आम्ही सुद्धा याबद्दल कोणतंच भाष्य करणार नाही किंवा कोणत्याही प्रकारे आम्ही बोलणार नाही. फक्त आम्ही सांगणार आहोत की एन्काउंटर झालं, कशा पद्धतीने एन्काउंटर झालं हे तुम्ही तुम्हाला व्हिडिओज मिळ आहेत, व्हिडिओज त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसू शकतं. पण खरंच इकडे सुद्धा मी टायटल टाकलंय की योगी पॅटर्न हा अवलंबला गेलाय का, कारण तुम्हाला माहित असेल की युपी बिहार युपी बिहारमध्ये योगी पॅटर्न अवलंबला जातो, तिकडे एन्काउंटर होतात. पण आता त्या एन्काउंटरबद्दल आम्ही सुद्धा काहीच बोलणार नाही, कारण आपण न्यायाच्या किंवा एखाद्या गोष्टीबद्दल जर आपल्याला पूर्णतः माहिती नसेल तर आपण बोललं नाही पाहिजे. फक्त आपल्याला जे माहिती आहे, आपल्यापर्यंत जी माहिती पोचली ती तुम्हाला देणं आपलं काम आहे. खरंच त्या निष्पाप मुलींवर अमानुष असे अत्याचार झाले होते आणि आपण जसं बोलतोय गाणं सुद्धा प्रसिद्ध आहे, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, हे तुम्हाला सर्वांना माहीत असेल हे गाणं आहे. त्याचप्रमाणे अक्षय शिंदे शिंदेवर असं म्हणजे त्याचं कर्मच वाईट होतं, त्यामुळे त्याचा एन्काउंटर झाला. त्या एन्काउंटरची देखील चौकशी होऊ शकते आणि त्याच्यानंतर जे काय आहे ते न्यायालयाच्या चौकटीत राहूनच होणार आहे. त्यामुळे आम आम्ही आमच्या माध्यमातून तुम्हाला माहिती पोचवण्याचा प्रयत्न केला. बाकी इतर तुम्हाला सोशल मीडियावर देखील माहिती आहे की कसं काय सध्या तोच, कारण एन्काउंटर झाल्यापासून प्रत्येक यूट्यूब चॅनलवर, प्रत्येक डिजिटल मीडियावर आणि न्यूज चॅनलवर हीच गोष्ट दाखवली जाते akshay shinde encounter प्रकरणाबद्दल. तर akshay shinde हा दोषीच होता, त्याच्यावर कारवाई व्हायला हवीच होती, पण त्याने स्वतःच्या चुकीने पळून जाण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याच्यामुळेच त्याचा एन्काउंटर झाला. तर काही जण असं बोलतायत की त्याच्या हातातला बेडी बांधली होती तरी सुद्धा तो पोलिसांच्या खिशातून बंदूक कशी हिसकावून घेऊ शकतो. हा खूप विरोधकांना प्र पडलेला प्रश्न आहे. मोठमोठे नेते आहेत त्यांना पडलेला प्रश्न आहे, पण ह्यात सुद्धा राजकारण करू शकतात काही लोक. त्यामुळे कृपया करून पुन्हा एकदा आम्ही आमच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो की कृपया करून ह्याच्यामध्ये राजकारण करू नका. झालंय त्यात काय होईल आणि काय नाही हे जशी चौकशी आता त्याच्या एन्काउंटर नंतर देखील चौकशी चालणार आहे आणि त्या चौकशीमध्ये लोकांना काय ते समजेल, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. तर असेच नवनवीन नवव्यक्तीच्या मुलाखती, नवनवीन विश्लेषण, बातमी मागची बातमी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तुमच्यापर्यंत चांगले चांगले विषय घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. एवढंच सांगतो आणि थांबतो. तर असेच नवनवीन विषय नवव्यक्तींच्या मुलाखती मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus V M YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.